रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
विस्तारित टेंभू योजनेसाठी काही हजार कोटी आणि विटा शहराच्या पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांनाच मते द्या, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आज सकाळी विटा शहराच्या विविध भागातून प्रचार दौरा केला. दत्तनगर, विवेकानंद नगर, चिंचबंदर कॉर्नर, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, शिवप्रताप कॉम्प्लेक्स, सुधाकर शहा भवन समोर, भाजी मंडई, राजलक्ष्मी सिंधी युवक, चौंडेश्वरी चौक, कोर्ट, जैन मंदिर, गांधी चौक, नाथ मंदिर, मारुती मंदिर या परिसरात बैठका झाल्या. या प्रसंगी वैभवदादा पाटील बोलत होते. वैभवदादा म्हणाले, संजय काका म्हणजे विकासाचे दुसरे नाव आहे. संजय काकांनी सांगली जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठमोठी विकास कामे केली आहेत. त्याचबरोबर खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील अनेक कामे केली आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न संजय काकांनी सोडवला आहे. टेंभूच्या विस्तारित योजनेसाठी काकांनी निधी उपलब्ध करून दिला आहे, तर विटा शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काकांनी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे ही योजना लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. अशा कामांच्या खासदारांना संजय काकांनाच मते देऊन प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून आणावे, असे आवाहन वैभवदादा पाटील यांनी केले. संजय काका पाटील म्हणाले, लवकरच विस्तारित टेंभू योजनेची निविदा निघणार आहे, त्यामुळे ही योजना मार्गी लागणार आहे. या भागातला दुष्काळाचा प्रश्न कायमचा मिटवणे हेच आपले उद्दिष्ट आहे. या दौऱ्यात शंकरनाना मोहिते, गजानन निकम, डॉक्टर दिलीप पवार, विकास जाधव, भगवान पाटील, दहावीर शितोळे, बंडोपंत गिड्डे, माधव रोकडे, सुरेश मेत्रे, शुभम रोकडे, सुहास कलढोणे, शिवलिंग भाजी भाकरे, फिरोज तांबोळी, सुहास माळी, शंकर बुधवानी, राजेश कदम, राहुल हजारे, ॲडव्होकेट तानाजी जाधव, ॲडव्होकेट विशाल कुंभार, सागर लकडे, विनय पेटकर, विशाल डी पाटील, मिलिंद भागवत, बाळासाहेब निकम, पांडुरंग देवरा यांच्यासह भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीशी संलग्न विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, seven star news, Vita.